प्रचंड ऊन आहे बाबा यावर्षी, छे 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 छे, फारच छान वाटते ना ही साडी. तुम्ही पूर्वी बघितलेली आहे, पण यावरती हे ब्लाऊज मी आज पहिल्यांदाच घातलेलं आहे. तर मला असं वाटतं छान आहे ब्लाऊज, मस्त दिसायला लागले. उन्हाळा आहे त्यामुळे हलकी हलकी ज्वेलरी घातली. हे बघा, ह्याला मॅचिंग आहे नाही, हे 10 रुपयाचं आहे खरं, इतकं सुंदर दिसतं, किती सुंदर सुंदर सुंदर. हा रंगच खूप छान आहे बरं का ह्या साडीचा. तर असो, आत्ता जस्ट डबा आलेला आहे आणि आज एवढाच डबा आहे कारण मी एकटीच जेवणार आहे. आज आमच्यात हे बाहेर गेलेले आहेत, तर त्यामुळे हे काही आज जेवायला नाही आहेत, तर मी एकटीच आहे जेवायला. तर आता थोडासा मी टेबलावरचा तुम्हाला पसारा दाखवणार बरं का. तुम्ही सगळेजण टेबल खूप छान आवरून ठेवत असाल ना, तर मी सुद्धा जरा आज बऱ्यापैकी आवरले. <laughs> हे माझं आवरणं बरं का. पण या गोष्टी या सगळ्या अशा इथंच ठेवायला लागतात. हे आत्ता मावशी सगळं स्वच्छ करून गेलेलं आहे टेबल, त्यामुळे जरा इकडं तिकडं सरकलेलं आहे. तर आत्ताच कांदे बाहेर विकायला आले होते, विकायला म्हणजे भाजीवालाच आला होता, तो रोज येतोच. तर मग त्याला म्हटलं 1 किलो कांदे दे, त्याचे पैसे द्यायचेच आहेत, कारण की मी आतमध्ये होते. त्यानं ही <laughs> बुट्टी घेऊन गेला, कांदे आणून ठेवून गेलेला आहे, उद्या आता पैसे द्यायचे त्याला. तर इथे मेथकूट वगैरे छोटं मोठं जे असतं ते इथंच ठेवलेलं असतं. लोणची, मेथकूट, काहीतरी फरसाण बिरसाण असं असं थोडं मोठं छोटं मोठं असतं <clears throat> ते इथं ठेवलेलं असतं. मी का माहिती आहे का, तर ते तिथल्या तिथं घेता यावं म्हणून. इथे लोणचं आहे, मेथकूट आहे, सगळं काय काय तरी आहे. आता ह्या डब्यांमध्ये काय म्हणाल तुम्ही, तर अर्थात चिवडा, भडंग असं सगळं असतं आणि ते अशा डब्यांमध्ये चांगलं राहतं म्हणून मी ठेवते. या प्लास्टिकच्या डब्यांमध्ये असतात बिस्किटं. आणि तुम्हाला गंमत दाखवायची म्हणजे ही करवंद मिळालेली आहेत, तर एवढी करवंद आज घेतलेली आहेत. बघू आता याचं काय करायचं, समजे ना मला पण काय करावं. चटणी, लोणचं असं काहीतरी करावं नाही का. पेरू, हा पेरू अक्षरशः अजिबात चांगला नाही, म्हणजे चवीला चांगला नाही, काय खातोय हेच कळत नाही. काय दुधी भोपळा खातोय का काय, मोठा आहे दिसायला, गोडीला अजिबात नाही. आणि बिया मात्र ढीगभर आहे, साल पातळ आहे, गर कमी आहे, बिया हे आहे. हे सगळं आत्ता घेतलेलं आहे बरं का त्या भाजीवाल्याकडनं. तर हे तोतापुरी आंबा, कारण की हा तोतापुरी आंबा एवढ्यासाठी घेतलेला आहे, एकतर मी कैरीची चटणी करते, त्याला मला तोतापुरी आंबा लागतो, पण ती कशी करायची हे मी तुम्हाला नंतर दाखवीन, आज काही दाखवणार नाही आहे. तर ह्याचं मी लोणचं करणार आहे. लोणचं आपण 1-2 दिवस खायचं, ते सालीसकटच, म्हणजे वरचं धुवायचं स्वच्छ, सालीसकटच बारीक बारीक फोडी करायच्या आणि त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ. तुमच्याकडे कैरी मसाला असेल तर कैरी मसाला घाला, नाही तर हळद, तिखट, मीठ आणि हिंग मी काय तेलबिल वापरत नाही, काही नाही, एवढंच घालते आणि बारीक बारीक तुकडे करून ठेवलेलं असतं माझं. तर डबा आलेला आहे. हे बघा, आपण जेव्हा एकटे असतो ना त्यावेळेला ह्या डब्याचा फार उपयोग होतो, नाही तर आपण काहीतरी चिटकूपिटकू करून जेवतो. पण नाही, आज डबा आलेला आहे त्यामुळे मस्त जेवणार आहे मी. आणि एक तुम्हाला सांगणार होते ते म्हणजे, आता हे सगळं असतंच तुम्हाला माहिती आहे, व्यवस्थित आहे बघा किती लावलेलं असतं माझं. हे पूर्वी माझं इतकं छान लावलेलं नसायचं बरं का, अंधार दिसत असेल तुम्हाला. पण आता दर महिन्याला जेव्हा माझ्याकडे डीप क्लिनिंगला एक मावशी येतात, तुम्ही बघितलेलं आहे, त्याच्यामुळे माझं इतका छान सगळं राहायला लागलेलं आहे ना, काय विचारू नका. इथे वर पण मी काहीतरी ठेवलेलं आहे झाकून. <laughs> तर असं हा खूपच जुना फ्रीज आहे, माझ्या सासूबाईंचा फ्रीज आहे. तर तुम्ही म्हणाल की तो फ्रीज बदला, आता लाईटही त्यातला गेलेला आहे, तर कशाला काय लावायचं इकडे, दुसरे लाईट लावल्यावर दिसतंय आतमधलं. तर मी कशासाठी काढलं आहे माहिती आहे का, हे सगळं एक देण्यासाठी आहे. यातलं काहीच मला, मी शिळं काहीच खात नाही, आम्ही सकाळच्या संध्याकाळी पण खात नाही. तर मला हे मी कैरीचं करून ठेवलेलं आहे, हे आता संपत आलं आहे. मी तुम्हाला म्हटलं ना तसं, आता हे उद्यापर्यंत संपेल. मग आता ह्या कैरीचं मी करून ठेवीन, म्हणजे उद्यापासून ते खाता येईल. असो, तर हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला आत्ता खास फ्रीज दाखवला. तर फ्रीज हा त्या मावशी डीप क्लिनिंगला येतात म्हणूनच माझा एवढा फ्रीज छान आहे. आणि रोजच्या रोज तुम्हाला सांगते की याच्यावरती केरफरशी करणाऱ्या मावशी हात फिरवतात, त्यामुळे माझं टेबल एवढं स्वच्छ नाही, तर टेबल वगैरे एवढं स्वच्छ असण्याची काही <laughs> शक्यता कमीच आहे. कारण टेबल हे स्वच्छ ठेवण्यासाठी असतं, डायनिंग टेबल हे काय माझा कन्सेप्ट नाही आहे बरं का. म्हणजे तुम्हाला असं वाटेल तर नाही, मला काही ते पटत नाही. आपल्याला सगळ्या गोष्टी सहजपणे मिळाव्यात <laughs> यासाठी ते टेबल असतं. कोणी आपल्याला म्हणू दे की टेबल मस्त स्वच्छ ठेवावं, अगदी डिझाईन, अगदी डेकोरेशन करून ठेवावं, असं कोणीतरी तुम्हाला म्हणत असेल आणि कोणीतरी ठेवत पण असतील, तर जे ठेवत असतील गुड, व्हेरी गुड, असं छान ठेवत जा. पण आम्हाला काय जमत नाही, कारण वया जसं जसं तुमचं एज होत जातं ना, आता मी हा माईक लावणार आहे बरं का, तर जसं जसं तुमचं एज होत राहतं तसं तसं ते सगळं तुम्हाला वरवरच असावं असं वाटायला लागतं सगळ्या गोष्टी. उगाचच ते खाली वाकून काढा, इकडं शोधा बिधा, नको वाटतं. आता बघा कसा मस्त आवाज येतोय, छान आला आवाज. <laughs> तर मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता मी काल परवा एका मैत्रिणीच्याकडे गेले होते, तिनं असं मागच्या बाजूला इथे ना असं डिझाईन केलं होतं, त्याला काय स्ट्रक्चर म्हणतात म्हणे.
तर माझी मैत्रीण मला एक जण आली होती काल, तर ती म्हणली अगं तू का नाही स्ट्रक्चर केलंस? तर म्हटलं नाही, जसं जेव्हा मी अशी व्हिडिओला बसते ना तेव्हा जर मागं स्ट्रक्चर असेल, कुठलंही डिझाईन असेल, तर माणसाचं लक्ष तिकडे जातं डिझाईनकडे. आणि मला असं वाटत असतं की लोकांनी माझं बोलणं ऐकावं, <laughs> माझ्याकडे लक्ष द्यावं, आणि म्हणून मग मी ते मागे स्ट्रक्चर केलेलं नाही आहे. खरं तर एकदा वाटलं होतं एका भिंतीला तरी स्ट्रक्चर करून घ्यावं, पण मी ते काही स्ट्रक्चर करून घेतलेलं नाही. तुम्ही करून घेतलेलं आहे का? आणि ज्यांच्या ज्यांच्या घरात स्ट्रक्चर केलेली आहेत ती फक्त एकदा किंवा दोनदाच छान वाटतात आणि तिसऱ्यांदा गेल्यावरती तोच तोचपणा वाटतो. तर त्यामुळे मला काय ते स्ट्रक्चरचं कल्पना अजूनही मला काही तशी फारशी भावलेली नाही आहे, आवडलेली नाही आहे असं नाही, भावलेली नाही आहे. तर आज आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की या ठिकाणी इथे मेटल लागून लागून खाजायला लागलं होतं मला, म्हणून मी अत्यंत बारीक अशी ही जी सर आहे, मंगळसूत्राचा सर आहे, हे अर्थात मी खोटाच घालते, मला खरं तर चालतच नाही, तुम्हाला माहिती आहे. तर हा खोटा एकदम हलका जो होता तो मी घातलेला आहे, म्हणजे इथे आता माझं खाजायचंही कमी झालेलं आहे, नाहीतर इथे उष्णतेने ना ते गरम व्हायला लागलं होतं आणि खूप त्रास व्हायला लागला होता, असं इथं खाजायला लागलं होतं. तर एक दिवस दोन दिवस तर मी मध्ये काहीच घातलं नव्हतं गळ्यामध्ये, पण नंतर परत मी आता गळ्यात घालायला लागली आहे, तर एकदम हलकं घातलेलं आहे, एकदम हलकं आहे, बारीक आहे आणि हलकं आहे. तर खूप जणांना मी मुद्दाम हे सांगितलं कारण की मंगळसूत्राच्या मण्यांचीसुद्धा खूप जणांना ॲलर्जी असते, मला माहिती आहे. तर बरेच जण त्यामुळे सोनं जास्त असं सर असते. हां हां चालेल, नंतर बोलते, नंतर काहीतरी द्यायला आले होते, आपलं देणं घेणं चालूच असतं ना सारखं. तर मग ते मंगळसूत्राचे जे सर असतात ना, म्हणजे मणी, त्याचीसुद्धा खूप जणांना ॲलर्जी असते. मी खूप जणांना बघितलेली आहे काळ्या मण्यांची, म्हणजे ते इथं असं सारखं घासून घासून त्रास होत असतो. तर म्हणून मग ते फक्त असं सोन्याची एक चेन घालतात आणि इथे फक्त असं एक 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 मणी घालतात काळा. ती पण फॅशन आलेलीच आहे आता, पण ठीक आहे, मला काही त्याचा प्रॉब्लेम नाही, मला खोट्याचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मला अलीकडे ऊन खूप आहे त्यामुळे हा त्रास होतो आहे, त्यामुळे हलके हलके दागिने घालायचेत. आता तुम्ही म्हणाल की मग आता ऊन खूप आहे तर मग अशाला ही कशाला साडी नेसली आहे. तर आज सकाळी मला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं, मग म्हणून मग ही जरा अशी भरजरी साडी नेसलेली आहे. तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे याच्यावरचं जे ब्लाऊज होतं, म्हणजे तुम्हाला दाखवते बरं का, की ह्याचा हा जो पदर आहे ना, ह्या पदराच्या पुढे रनिंग ब्लाऊज होतं ह्याला. ते समजेपर्यंत आम्हाला एवढा वेळ गेला. तर मुळात हा एवढा मोठा पदर आणि ह्याच्या पुढे तो ब्लाऊज होता रनिंग. मग तो माझ्या एका मैत्रिणीनी तो ब्लाऊज तसाच ठेवला, म्हणजे आम्ही दोघींनी सेम साड्या घेतल्या, असं करतो ना आपण मैत्रिणी मैत्रिणी. तर तिनं काय केलं, मोठाच्या मोठा पदर ठेवला, तिनं काय ब्लाऊज काढला नाही आणि तिनं हा गुलाबीमधला हा रनिंग आतल्या बाजूचा ब्लाऊज काढला. तर तेही छान दिसतंय, पण माझ्या एकूण लक्षात आलं की हा जो जांभळा पदर आहे तो खूप मोठा दिसायला लागला, म्हणजे पार इथपर्यंत यायला लागला तिचा. तर त्यामुळे मग मी हा पदरच निम्मा कापला असं म्हटलं तरी चालेल, का ब्लाऊज पीसच होता कोणाला. हे हल्ली एवढ्या चांगल्या चांगल्या साड्यांची अशी अवस्था असते ना, कुठे ब्लाऊज पीस कुठे पदर काहीही कळत नाही. आणि तुम्ही म्हणता की मॅडम ते बघून घ्यायचं करायचं, काही कळत नाही होत असं सुद्धा. आणि फॉल पिकोला दिल्यावरती तर एवढा गोंधळ होतो बऱ्याच वेळेला, त्यांचाही गोंधळ कधी आपला गोंधळ. असू दे, काही लक्ष द्यायचं नाही, कारण की सगळ्यांचीच हल्ली फॅशन आहे. कुठेही पदर असतो, कुठेही काहीही डिझाईन असतं, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. जसं फॉल पिको करून येईल साडी तशी नेसायची, नाही तर कुठे आपण आयुष्यभर त्याच त्याच साड्या नेसतोय. आपण काही दिवस नेसल्यावर कुणाला तरी देऊनच टाकत असतो ना नेसायला, छान वाटतं. आता तुम्हाला हेही मला आज काय सांगायचं हेही तुम्हाला सांगणार आहे. हल्ली इतकी फॅशन, इतकी फॅशन सारखी बदलत असते, तुम्हाला माहिती आहे की त्याला म्हणतात फास्ट फॅशन. तर फास्ट फॅशन म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की मागच्या वर्षीचे फॅशन ह्या वेळेला नसायची, तर हल्ली तसं असत नाही. साधारणतः गणपतीपासून दिवाळीपर्यंत एकच फॅशन असते, दिवाळीपासून मग पुढे एक फॅशन असते, असं हल्ली असतं. म्हणजे सीझन वाईज फॅशन बदलत असते, म्हणजे हिवाळ्यात वेगळी असते, पावसाळ्यात वेगळी असते आणि थंडीत वेगळी असते फॅशन. एवढंच आपल्याकडे असतं. म्हणजे त्या साड्या असू देत, ड्रेस असू देत, काहीही असू दे, सणांच्यानुसार आपल्या भारतामध्ये फॅशन बदलत असते, सणांच्यानुसार. पण मी ही पूर्वी ही अशी इतकी बदलायची नाही फास्ट, पण अलीकडे दर 15 दिवसाला फॅशन बदलते आहे काय असं मला हल्ली वाटायला लागलेलं आहे. त्याला म्हणायचं फास्ट फॅशन. कारण हे जसं यूट्यूब आलं किंवा सेलिब्रिटींचे सारखे सारखे हे कार्यक्रम हल्ली चालू असतात, टीव्हीवरती म्हणा, ते अवॉर्ड फंक्शन असतात किंवा इतरही ते त्यांचे रॅम्प असतात, फॅशन रॅम्प, तर त्यामुळे सारखी फॅशन बदलत असते. आणि तिथं ते ज्या पद्धतीची फॅशन आणतात त्या पद्धतीचे कपडे बाकीचे सगळेजणंसुद्धा नेसायला बघतात, किंवा मग तसे बाकीचे कपडे जे आहेत ते दुकानात लागतात आणि मग आपण आपल्यासारखं जे गिऱ्हाईक असतं ते त्याला बळी पडतं. दुकानामध्ये ते लावलेलं असलं की आपल्या लक्षात येतं आता हा ट्रेंडिंग काय आहे, तर ट्रेंडिंग हे आहे, मग आता आपणही तेच घालावं. म्हणून मग आपण दुकानातनं ते साडी असू दे, ड्रेस असू दे, एखादे ज्वेलरी असू दे, पर्स असू दे, चपला असू देत, क्लिप असू दे, कुठलीही फॅशन असू दे, तर ती आपण दुकानामध्ये बघतो, आपल्याला ती फॅशन आवडते, कारण की ती इतकं छान सजवलेलं असतं दुकान आणि ते सगळं वस्तू, तर आपल्याला ते खूप मस्त वाटतं. आपण ते विकत आणतो, घरी येतो आणि काही दिवसातच त्याच वस्तू आणि चार ठिकाणी बघायला लागतो, मग ती फॅशन होते. आणि काही दिवसातच पुन्हा त्या दुकानामध्ये सगळं बदललेलं असतं, त्यांनी चेंज केलेलं असतं. पुन्हा आपण त्या दुकानावरून जातो, आपल्याला असं वाटतं अरे आपल्याकडे ज्या वस्तू आहेत त्या आता तिथे नाही, दुसऱ्या आहेत. हे ओल्ड झालं, हे ओल्ड फॅशन झालं. पूर्वी हे वर्षातनं एकदाच होत असेल, पण अलीकडं हे दर महिन्याला फॅशन बदलायला लागलेली आहे. ह्याला म्हणायचं फास्ट फॅशन. आणि ही अशी इतकी बदलायला लागलेली आहे आणि आमच्यासारखं <laughs> लोकं जी असतात ती त्याला बळी पडतात. अर्थात आता ऑनलाईन पण सगळं झालेलं आहे, ऑनलाईन शॉपिंग, त्यामुळे आपल्याला रोजच्या दिवसाला नाही, रोजच्या तासाला वेगळे वेगळे कपडे, वेगळे वेगळे ज्वेलरी, सगळ्याच गोष्टी, घरातल्या वस्तू वेगळ्या वेगळ्या, सोफा वेगळे वेगळे, कव्हर वेगळे वेगळे, डायनिंग टेबल वेगळे वेगळे, पुन्हा टाईल्स वेगळ्या वेगळ्या, टाईल्सची फॅशन वेगळी वेगळी, म्हणजे सगळ्याच गोष्टी इतक्या सारख्या बदलत असतात आणि आपण त्याला बळी पडतो. पूर्वी लोकांच्याकडे पैसा कमी होता, पण अलीकडे ही क्रेडिट कार्ड वगैरे सगळी जी आलेली आहेत त्याच्यामुळे ही कर्जच आहेत ना तशी. आणि लोकांच्याकडे जरी पैसा नसला तरी माणूस त्या समोरच्या गोष्टीला भुलतो आणि खरेदी करतो. आणि एकूण त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये तर खूप अडचण होतेच. मी एकांच्या घरी गेले होते बरं का, त्यांच्या घरात जरा असं सारखं परदेशी जातात त्यांच्या घरातले पुरुष आणि बायकासुद्धा. एक 7-8 जणांची फॅमिली आहे ती, 2 फॅमिलीज एकत्र राहतात ते. तर तुम्हाला सांगते, त्यांच्या घरामध्ये एक भिंत किंवा एक कोपरा असा मोकळा दिसणार नाही. ह्या भिंतीवर एक 10 तरी चित्र, ज्या ज्या ठिकाणी हिंडायला जातात त्या ठिकाणचं ते काय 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 आणून लावायचं. परदेशी पण तेवढंच जायचं, तिथल्याही वस्तू तेवढ्याच आणायच्या. म्हणजे लिटरली त्यांच्या घरामध्ये मला बसल्यावरती असं वाटलं की त्या एक्झिबिशनमधलाच आपण, ते घर म्हणजे एक एक्झिबिशन आहे, ते सेल नसतो का बाहेर, ते चायना सेल लागत नाहीत का, तर त्या चायनाविषयीसुद्धा बोलणार आहे मी. तर ते जे सेल असतात त्यातलाच आपणसुद्धा तिथं बसल्यावर मला एक घटक आहे का काय असं वाटायला लागलं, एक भाग आहे का वाटायला लागलं. इतकं त्या घरामध्ये सगळी गर्दी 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 होती. आणि त्या घरातल्या इतकं छान छान दाखवत होते, हे इथनं आणलं, हे इथनं आणलं, हे इथनं आणलं. आणि त्यांना असं वाटत होतं की ते खूप सुंदर दिसतंय सगळं आणि खूप छान आहे, कारण की त्या तिथं जाऊन त्यांच्या इमोशन्स होत्या त्याच्याभोवती किंवा त्यांच्या आठवणी होत्या. आमच्यासाठी त्या काय, आमच्यासाठी ती एक सगळी अडगळच होती सगळी. आणि सगळ्यात गंमत काय तुम्हाला एक सांगते. समजा आता तुम्ही कुठेतरी गेलेला आहात फिरायला पर्यटन म्हणून, तर आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या वस्तू असतात ना, समजा काश्मीरला गेलो आहे आपण, काश्मीरला काश्मीरच्या वस्तू सगळ्या असतात आणि मग तिथनं आपण अगदी खरेदी करून आणतो समजा गेलो की. आणि त्याच्यानंतर आपल्या गावामध्ये एखादा सेल लागतो आणि तिथल्या ज्या वस्तू असतात तशाच वस्तू कितीतरी कमी किमतीमध्ये आपल्याला आपल्या गावात मिळत असतात. आपल्या तिथे सेल जो लागलेला असतो त्या सेलमध्ये मिळत असतात. मग आपण म्हणतो हे सगळं चायना मार्केट आहे, चायनाचे मार्केट आहे, चायना मेक आहे, मेड आहे असं आपण म्हणतो. पण हेच आहे, ही जी फास्ट फॅशन आहे, ही फास्ट फॅशन जेव्हा बदलते किंवा हे जे फॅशनचे ट्रेंड असतात, हे नवीन जेव्हा एखादी गोष्ट आणतात त्यावेळेला ह्या चायनाने हेच केलेलं आहे की त्याच वस्तू तशाच डिझाईनच्या, त्याच फॅशनच्या, पण जरा लो क्वालिटीच्या आणि अत्यंत स्वस्त दरामध्ये बाहेर आणतात ते आणि सगळीकडे डिस्ट्रीब्यूट करतात. आणि आपल्याला ती कुठली तरी एक फॅशन आवडलेली असते. समजा एखादी पर्स आहे, ती 1000 रुपयाला असेल बाहेर पर्स, एखाद्या दुकानामध्ये लावलेली 1000-1500ला पर्स लावली असेल, चप्पल समजा 700-800ला लावली असेल आणि समजा एखाद्या आपण सेलमध्ये गेलो, चायना सेल आहे आणि तिथं त्या गोष्टी आपल्याला 100-150ला मिळाल्या, तर आपण विचार तोच करतो, काय असेल थोडीशी लो क्वालिटी, बिघडलो कुठे नाही तरी कुठे आयुष्यभर आपल्याला वापरायचं आहे. पूर्वी हा ट्रेंड होता की खूप दिवस सगळी एखाद्या वस्तू खूप वर्ष वापरल्या गेल्या पाहिजेत, टिकाऊ पाहिजेत. पण आता टिकाऊ बाजूला पडलं आणि आता दिखाऊ पाहिजेत असा हा ट्रेंड आलेला आहे. आणि आपण सहजपणे त्या चायना मेड वस्तू विकत घेतो आणि आपल्या घरात घेऊन येतो. म्हणजे आपल्याला ती फॅशन पण केल्याचं एक समाधान मिळतं आणि ती वस्तू काय मुळात टिकाऊच नसतेच, दिखाऊच असते. तात्पुरती ती काय वापरतो, आपला वापर झाल्यावर आपलं मन भरून गेलं की तोपर्यंत ती खराब झालेली असते, आपण टाकून देतो. तर ह्या ज्या फास्ट फॅशनमुळे ह्या सगळा जो प्रकार व्हायला लागलेला आहे की आपण लगेच ती वस्तू यूज अँड थ्रो करून टाकतो, म्हणजे तो कचरा होतो, तो भंगार होतो. आपल्याला वाटतं की आपण भंगारला माल टाकलेला आहे, भंगारला दिलेला आहे, ढीगभर आपण भंगारला काहीतरी एवढं देतो आणि छोटीशी एक बादली, मग जग असं काहीतरी घेतो, आपण खुश असतो. पण त्या ज्या वस्तू असतात त्या रिसायकल बऱ्याच वेळेला होत नाहीत. मग त्याच्यात कपडे असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, काहीही असतील. हे जे फास्ट फॅशन व्हायला लागलेलं आहे, सारखा जो ट्रेंड बदलतो त्यामुळे हेही व्हायला लागलं आहे की पृथ्वीवरती, फक्त आपल्या इथं नाही, पूर्ण पृथ्वीवरती हे नको असलेले ज्या गोष्टी आहेत, ज्या म्हणजे यूज अँड थ्रो, किंवा आता एखादी महागडीसुद्धा एखादी वस्तू आहे आणि एखाद्या कंपनीने, एखाद्या ब्रँडेड कंपनीने समजा महागड्या वस्तू काही काढलेल्या आहेत आणि त्या जर का फारशा विकल्या गेल्या नाहीत तर उरलेल्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू त्या फेकून देतात, जाळून टाकतात.
डिस्पोज ऑफ करतात, परंतु त्या विकायला कमी पैशामध्ये बाहेर आणत नाहीत. हे आजकालच्या फास्ट फॅशनचं झालेलं आहे की याच्यामुळे चांगला कचरा आपण म्हणतो की नाही, आता समजा ही माझी साडी आहे, ही साडी मी आणि कुणाला तरी दिली, तिने वापरली, आणि कुणाला दिली, तिने वापरली, त्याच्यानंतर त्याच्या गोधड्या केल्या जातात, त्याच्यानंतर त्याची पायपुसणी केली जाते. ही आपली मेंटॅलिटी आहे. परंतु ही फास्ट फॅशनवाल्यांची ही मेंटॅलिटी नाही. त्यांना फक्त समोरच्या व्यक्तींनी किंवा गिराईकांनी वस्तू विकत घ्याव्यात एवढंच त्यांना वाटत असतो. वस्तू वापराव्या त्याच्यापेक्षा वस्तू विकत घ्याव्यात असं वाटत असतं. आणि समजा त्यांच्या वस्तू विकत घेतल्या गेल्या नाहीत, विकल्या गेल्या नाहीत, तर त्या वस्तू ते चक्क वेस्ट करतात, रिसायकलसुद्धा करत नाहीत, बऱ्याच वेळेला वेस्ट करून टाकतात. आणि तो कचरा आपल्या पृथ्वीवरती प्रचंड साठतोय, प्रचंड साठतोय. एक मला व्हिडिओ बघायला मिळाला, त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की एक आफ्रिकेमध्ये एवढं मोठं त्यांनी लेक आहे, लेक म्हणजे तळं, तर त्या ठिकाणी वापरलेले कपडे नव्हेत तर वापरलेले कपडे तर वापरले गेलेच आहेत तिकडं, म्हणजे टाकले गेलेलेच आहेत. परंतु काही वेळेला कसं होतं की मी तुम्हाला म्हटलं की चांगले कपडे जे असतात ते फेकून दिलेले असतात आणि अशा कपड्यांचा ढीग, न वापरलेल्या गेलेल्या कपड्यांचा ढीग, वापरलेले गेलेले कपडे जे असतात की नाही ते ॲटलिस्ट काहीतरी रिसायकल होत असतात. की आता मी तुम्हाला मगाशी साडीचं उदाहरण दिलं तसं की काही ना काहीतरी त्याची व्हॅल्यू होते आणि ते शेवटच्या क्षणापर्यंत, त्या धाग्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत वापरलं जातं. परवा तर माझी एक साडी होती, तुम्हाला सांगते, अशी टोचकी साडी होती. मी आपलं सहज माझ्या मावशींना म्हटलं, डबेवाल्या मावशींना, मला ही खूप साडी टोचती आहे हो. मग अर्थात त्यांना पण ती टोचणारच होती. मी म्हटलं काय करायचं हो याचं, पडदे करायचे का, काय करायचं? तर त्या म्हटल्या काही नको, हल्ली शेताच्या बाजूनी लावायला ह्या अशा साड्या उपयोगी पडतात, म्हणजे कंपाऊंड म्हणून, तर त्यामुळे त्या साड्यासुद्धा वापरल्या जातात. म्हणजे अशी ही आपण वापर करण्याची आपली पद्धत असते, आपली स्टाईल असते. पण तसं हे ब्रँडेड कपड्या किंवा ब्रँडेड ह्या गोष्टींचं असते, त्यांची ती स्टाईल नसते की नाही विकलं गेलं म्हणून कमी पैशात विकावं, लोकांनी वापरावं असं नाही. तर ते सगळं वेस्ट केलं जातं आणि वेस्ट केलेलं ह्या सगळ्या गोष्टी अशा डंप केल्या जातात आफ्रिकेमध्ये नेऊन. तर तिथे ती आणि त्यांची ती बेटं आहेत ना, ती म्हणे वरनं स्पेसमधनं सुद्धा दिसतात म्हणे खाली. पृथ्वीवरची ही डंप केलेली जी वेस्ट आहे, म्हणजे कपडे जे हे वेस्ट केलेले हे प्रचंड प्रमाणामध्ये जे आहेत, हे स्पेसमधनं अवकाशातनं सुद्धा म्हणे पृथ्वीवरचे ते दिसतात. म्हणजे इतका प्रमाणामध्ये ते वेस्ट केलेलं आहे आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये जमीन, पाणी हे सगळं त्या ठिकाणचं वेस्ट झालेलं आहे. हा व्हिडिओ मी खूप वेळ बघितला आणि मला खूप वाईट वाटलं की आपण भरपूर भरपूर वस्तू तर विकत घेतोच घेतो, कारण की आजकाल ती अवेलेबिलिटी झालेली आहे, सगळीकडे ह्या वस्तू विकत मिळत आहेत म्हणून आपण विकत घेतोय. आणि कुटुंब छोटी झाल्यामुळे आपल्याही जबाबदाऱ्या कमी झालेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याकडे पण थोडंसं वयोमानानुसार म्हणा किंवा कशामुळे किंवा घरातले सगळेच घटक कमावत असतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला स्वातंत्र्य असतं खरेदी करण्याचं आणि म्हणून आपण जरा फॅशनेबल राहण्याचा प्रयत्न करतो, वरचेवर खरेदी करतो. Not only फक्त साड्या आणि हे नाही, इतरही घरातल्या काही बऱ्याच वस्तू असतात त्याही आपण वरचेवर खरेदी करत जातो. तर मला असं वाटलं की हे जे आपण देतो ते लवकरात लवकर लोकांना वापरता येईल अशा पद्धतीने द्या. आपल्या भारतामध्ये अजूनही ह्या वस्तू वापरल्या जातात, परंतु परदेशामध्ये मात्र ह्या वस्तू फेकून दिल्या जातात, टाकल्या जातात, त्या परत वापरात येत नाहीत. तर ही जी फास्ट फॅशनचा हा जो ट्रेंड आहे हा किती घातक आहे बघा, हा पृथ्वीलासुद्धा खूप घातक आहे. कमीत कमी आपल्याकडे ह्या वस्तू वापरल्या तरी जातात. आपण समजा आता माझीच तुम्हाला सांगते, माझ्याकडे पितळेची भांडी खूप होती माझ्या सासूबाईंची. माझ्या सासूबाईंची खूप सारी पितळेची भांडी होती, अगदी टिफिनचा डबा येऊ तेऊ असं खूप सारं होतं. मग ते काय आपल्याला घरामध्ये अडचणच आणि त्याचा काय वापर होणार नाही. मग मी माझ्याकडे एक स्वयंपाकाला मावशी होत्या, तर मी त्या मावशींना म्हटलं की हे तुम्ही घेऊन जा, तुम्हाला ॲटलिस्ट घरात ठेवायला तरी काहीतरी होईल. आणि मी ह्या भावनेने त्यांना दिल्या बरं का. आणि मग अर्थातच काही वर्षांनी मला कळलं की मी दिलेल्या सगळ्या वस्तू त्यांनी त्यांच्याकडे अडचण आली, काहीतरी आर्थिक अडचण आली, पितळेच्या वस्तू होत्या त्या त्यांनी मोडीत घातल्या आणि त्याचे पैसे केले. काहीतरी अडचण आली असेल आणि मग त्यांनी त्याचे पैसे केले. मला त्यावेळेला फार वाईट वाटलं. मी फक्त एवढंच म्हटलं, मी वापरायला दिल्या होत्या ना. मग त्या म्हटल्या की बरोबर आहे तुमचं, परंतु असं असं झालं आणि त्यामुळे ते विकायला लागल्या मला. मी म्हटलं ॲटलिस्ट मला विचारायचं तरी ना, पण परस्पर त्या विकून टाकल्या. असंच होत असतं, ठीक आहे, असू दे. तर त्यांनी त्या विकल्या म्हणून नाही, पण मला क्षणभर असं वाटलं की त्यांनी त्या वापराव्या म्हणून मी दिल्या होत्या. असो, तर हे <laughs> थोडं इमोशनल होतंच माणूस अशा कुठल्या तरी गोष्टींच्यासाठी. आणि खरं इमोशनल व्हायची काही गरज नाही, माझ्याकडे त्या पडूनच राहिल्या असत्या. ॲटलिस्ट त्यांनी त्या त्याचे त्याचे पैसे तरी झाले कुणाला तरी त्या, आणि ते पुन्हा दुसरीकडे गेलं, कुठेतरी त्या दुकानात गेलं असेल, काहीतरी मोड घातली असेल, झालं असेल काहीतरी. पण असं कपड्यांचंसुद्धा, चांगल्या आपल्या कपड्यांचंसुद्धा हे रिसायकल होत राहतं किंवा रियूज होत जातात.
आपल्या भारतामध्ये ती आहे पद्धत, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. आपण आपल्या भारतामध्ये अशी एकमेकांच्या वस्तू वापरण्यासाठी माणसं आहेत, पण त्या परदेशामध्ये कसं आहे की सगळाच जो क्लास आहे तो अपर क्लास आहे, तर त्यामुळे तिथे एकमेकांच्या वस्तू वापरायची पद्धत नाही. तरीसुद्धा आता आपण बघतो की बाहेर त्यांच्या घराच्या बाहेर त्यांनी सामान ठेवलेलं असतं परदेशामध्ये आणि ज्यांना हवं त्यांनी ते घेऊन जावं, अशी ती पद्धत आहे तिथं. तर आपण तो विषयच वेगळा आहे, पण फास्ट फॅशन अशी आपण बोलत होतो, तर ते हे जे फास्ट फॅशन बदलतात किंवा ब्रँडेड दुकानं जी असतात किंवा हे ब्रँड्स जे असतात, पूर्वी एक फार उशिराने ते बदलायचे, कारण की त्यांना जेव्हा त्यांचा एखादा फॅशन शो व्हायचा त्यावेळेला ती नवीन फॅशन यायची. पण हल्ली फॅशन शोच खूप सारखे होत असतात आणि त्यामुळे नवीन नवीन सारखी फॅशन येत असते, तर त्यामुळे आपणही त्या घ्यायला बळी पडतो. आणि एकूण यामुळे असंच होतं आहे की सारखी फॅशन बदलते, त्यामुळे आपण सारख्या वस्तू घेतो आणि पृथ्वीवरती ज्या पद्धतीने प्रचंड प्रमाणामध्ये हे असं साठवून राहतं आहे, त्याचं काय करावं हेही कळत नाही आहे. त्याला जाळूनही त्यांना टाकता येत नाही आहे, रिसायकलही करता येत नाही. असाही आपल्याही बऱ्याच वेळेला आपल्या घरातही होत असतं, खूप साऱ्या वस्तू साठून जातात आणि त्याचं काय करावं आपल्याला कळत नाही. तर वेळेत आपल्याला ह्या सर्व गोष्टी काढणं फार आवश्यक असतं, नाहीतर आपल्याला कंट्रोल होत नाहीत. त्यामुळे तुम्ही बघितलं की ह्या वेळेला मी कलर केला त्यावेळेला भरपूर भरपूर सारं असं घर हलकं झालं आहे माझं आता. तर मी आता ठरवलेलं आहे की ह्या वर्षामध्ये कमीत कमी खरेदी करायची, कमीत कमी म्हणजे खरेदी करायची नाही ठरवलं तर 100% मी जाऊन खरेदी करून येणार, कारण माणसाचा स्वभावच तसा असतो. पण मी आता ठरवलं की कमीत कमी खरेदी करायची. त्यामुळे जरी मला आता एखादी गोष्ट समोर दिसली तर मी थांबते, बघते आणि मग मी ठरवते की उद्या यायचं आणि घ्यायचं. तर आणि मग दुसऱ्या दिवशी आपला तो मूड गेलेला असतो, आपल्याला जायला मिळत नाही, असं काही ना काहीतरी होऊन जातं. तर आता मी ठरवलं की यावर्षी आपण खूप खायचं प्यायचं, पण शक्यतो डेड इन्व्हेस्टमेंट काही करायची नाही, असं मी ठरवलेलं आहे. बघा तुम्हाला माझा विचार कसा वाटतो की हे पोल्युशन किंवा हे सगळं साठवून राहण्यापेक्षा, साठलं तर अर्थातच ते वाढतं आणि मग वाढलं तर अर्थात त्याचं काय करावं हे आपल्याला कळत नाही. हे पोल्युशनच आहे, एक प्रकारचं प्रदूषणच आहे. तर हा आपला जो हव्यास आहे खूप सारं घेण्याचा, तर हा हव्यास आता आपण कुठेतरी थांबवला पाहिजे. तर मी तरी हा विचार केलेला आहे. तुम्हाला हा माझा विचार कसा झाला वाटला, कारण की फास्ट फॅशन हा जो ट्रेंड आहे, ह्या ट्रेंडला आपण सगळेजणच बळी पडतो आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की आपल्या घरामध्ये जे आत्तापर्यंत आपण साठवून ठेवलेलं आहे ते आपण बाहेर काढूया आणि ते ह्या वर्षी वापरूया असं मला वाटतं. नवीन काही आणण्यापेक्षा एक वर्ष हा ट्राय तर करून बघूया, म्हणजे घरातल्याही वस्तू वापरल्या जातील आणि तुम्हालाही लक्षात येईल की अरे आपल्याकडे खूप काही आहे आणि आपलं वापरायचं राहिलेलं आहे, आणि कळत नकळत तुमचं ह्यावर्षी खूप जास्त सेविंग पण होऊन जाईल. कसा वाटतोय हा विचार आणि तुमच्या कमेंट्स तुम्ही लिहालच. धन्यवाद. Thank you.